Welcome to Kokan book आणि आज आपण आलोय अ, महाराष्ट्र कोकण केसरी मैदानात आणि पहिल्या नंबरचा मानकरी झालाय अ, सचिन शेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी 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 ग्रुप अ, यांचा अ, सिकंदर अ, हा आज एक लाख रुपयाचा मानकरी झालाय. अ, कसं सांगाल आजचं मैदानाबद्दल, काय सांगाल?
मैदान अतिशय सुंदर मैदान आहे आणि आम्ही प्रथमच म्हणजे कोकण या भागात मैदान घेत, मैदान होतात भरपूर, पण पहिल्यांदाच आम्ही कोकणात आलोय मैदानाला. अतिशय उत्कृष्टपणे आणि पारदर्शकपणे मैदान घेतलं. आयोजकांचं त्याबद्दल धन्यवाद. आणि फाट्या पण अतिशय सुंदर आहेत. आमचं या मैदानाचं नियोजन कालच झालंय. आमचं कालच सकाळी आम्ही पायरा केलाय. काल सकाळी पायरा करून मला वाटतं संध्याकाळी तर आम्ही निघालो इकडे आणि दोन दिवसात नियोजन करून आम्ही आज एक नंबर केला.
अ, सुंदर. अ, गट, सेमी आणि फायनल कशी पळाली गाडी, काय सांगाल गाडी? सुंदर.
तिन्ही फेऱ्या मला वाटतं गाडी म्हणजे तिन्ही फेऱ्या एकसारखी गाडी पळाली आणि दोन्ही बैल पळणारीच आहेत, नामांकित बैल आहेत, त्याच्यामुळे काय गाडीनं केला एक नंबर.
नक्कीच नक्कीच. अ, मैदानाबद्दल काय सांगाल? कोकणातली मैदान थोडंसं तुम्ही आता पश्चिम महाराष्ट्रात आपल्या हे मैदान कसं होतं?
उत्कृष्टपणे जशी घाटावरती मैदान होतात ना तसं एकदम परिसर आणि पारदर्शक मैदान झालं. निकालात कोणताही म्हणजे कोणताच असा गफलतपणा केला नाही, काय नाही. पारदर्शक निकाल दिले, कोणाचा दुजाभाव केला नाही, कोण जवळचा नातेवाईक नाही, कोणाचा वशिला नाही. सगळ्यांना गाववाला असो किंवा पाहुणा रावळा कोण असो, सगळ्यांना निकाल एकसारखे दिले त्यांनी, कोणाचाच दुजाभाव केला नाही. त्याच्यामुळे अतिशय सुंदर आणि पारदर्शक मैदान झाले.
फायनलचा फेरा एकदम अतिरेकी झाला, काय सांगाल त्याच्याबद्दल?
फायनलचा फेरा म्हणजे तीन फेरं पळून म्हणजे दोन फेरं गट आणि सेमी पळून फायनलला बैल जात असतात आणि गट काढणं त्यातल्या त्यात म्हणजे एक पंच्याहत्तर टक्के सोपं असतं, पण सेमी निघणं, सेमीच हा मैदानाचा फायनल असतो आणि त्या सेमीतून ज्या गाड्या फायनल जातात त्यातनं एक नंबर करणं म्हणजे not a joke.
बरोबर. बरं. नक्कीच नक्की. हो नक्कीच.
म्हणजे त्यातनं एक नंबर करणं म्हणजे त्या अख्ख्या मैदानात उत्कृष्ट गाडी पळली म्हणून एक नंबर झाला.
एक नंबर. आज आजपासून कोकण.
मैदान होतं, भा- सूर्यकांत भाई आमच्या मालाला एक नंबरचं मैदान ठेवलेलं होतं आणि आम्हाला गाडी टॉपची आणायची होती त्यासाठीच. त्यासाठी आम्ही यांच्या रायफल खूप फोन केले, सर्व केलं. त्यासाठी एका आम्हाला बैल आम्हाला एक्केशी रायफल पाहिजे होतं. मग ते सिकंदर ते बघ शब्द देऊन आपल्या शब्दासाठी टिटवी आणि हे सिकंदर घेऊन आले आपल्याला. आणि आज मला बड्डेचा गिफ्ट दोघ बैलांनी दिलेला आहे एक नंबरचा. मी खुश आहे, खूप खुश आहे.
नक्कीच. Thank you. आपले कांबळे साहेब आहेत, त्यांच्या विनंतीला मान देऊन सिकंदरचे नियोजन करते असतील, सचिन शेठ असतील, त्यांनी आपल्या कोकणात यायचं नियोजन केलं आणि अ, एक उत्कृष्ट कोकणा म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात पाळणारी गाडी आज आपल्याला कोकणवासियांना पाहायला मिळाली. तर खूप खूप धन्यवाद सगळ्या टीमचं आणि पुढच्या मैदानात देखील सिकंदर आलाय आणि रायफल देखील एक्क्याऐंशी टक्के येईल अशी मी अपेक्षा करतो. खूप खूप धन्यवाद सगळं तुमच्या आणि तुमच्या टीमचं देखील.
होय.
Thank you. आज महाराष्ट्र कोकण केसरीचा मानकरी ठरलाय अ, सुपणे गावचा अ, अ, टिटवी. अ, त्याचे मालक देखील आहेत, अमित पाटील शेठ आहेत. अ, काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल, नियोजन कसं होतं?
अ, आज अ, कोकणात म्हणजे आम्ही पहिल्यांदाच आलेलो.
आणि कोकणात येण्याचं कारण म्हणजे सुशांत शेठ आहेत ते ते गावचे, आज बड्डे बॉय, त्यांचा बड्डे पण होता आणि त्यांनी मैदान घेतलेलं. त्यांच्या त्यांचं भरपूर फोन झाला आम्हाला एक दहा बारा दिवसापासून. तेव्हापासून त्यांच्या आम्ही म्हणण्याला आणि त्यांच्या बड्डे साजरा करण्यासाठी आम्ही खास बैल घेऊन आलेलो घाटावरून, म्हणजे कराडपासून आलेलो बैल घेऊन.
अ, ओके. अ, कसं अ, अम, नियोजन कसं, म्हणजे कशी पळाली गाडी?
गाडी एकदम छानच पाहिलं तर तो म्हणजे आमच्या घरचाच खोंड आहे अं, सिकंदर सचिन चव्हाण आहे. म्हणजे एकदम अं, घरातलं नसले म्हणजे एकदम अं, घरचे एक क्लोज संबंध. म्हणजे आजपर्यंतचा रायफल पहिला पळत होता, सगळं मीच नियोजन करत होतो ह्या पण खोंडाचं. आणि शो त्यांचा बैल असल्यागत आणि तो आमचा असल्यागत, म्हणजे काय असं काय नाही की पैरा की विषय नाही, घरातलीच गाडी असल्यागत आज पळाली.
अ, कोक आता तुम्ही मोठ्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये पळता, तुम्ही कोकणात पळता, काय सांगाल मैदानाबद्दल? कसं होतं इकडचं मैदान, तुम्हाला काय जाणवलं किंवा थोडंसं कोकणात यायला काही बैलगाडी मालक घाबरतात मैदान?
अं, आम्हाला कोकणात यायला म्हणजे पहिल्यांदा भरपूर पब्लिक असतं इथं. पब्लिक पहिलं म्हणायची शिस्त नसते, पण आज जे आयोजक मैदान ते केलेले ते एक नंबर केलेले. पब्लिक सगळं बॅरिकेडच्या बाहेर उभं राहिलं, भरपूर पब्लिक होतं, त्यामुळे पब्लिकांचा त्रास झाला नाही. आणि फाट्या एकदम अं, पगळ होत्या पाय आणि अंतर पण चांगलं साडेआठशे नऊशे फूट रान होतं. आणि पुढं जागा महत्वाची, आमच्या इकडच्या बैलासनी पुढं जागा थांबायला जास्त लागते, जागा पण आज भरपूर होती, अडचण काही नव्हती. त्यामुळे ब- आम्ही शंभर टक्के आलो ह्या मैदानाला.
अ, गट, सेमी आणि फायनल कशी पळाली गाडी?
अं, गटाला नॉर्मली आमची त्या मापानच पळते, सेमी आणि फायनल, फायनलला जास्त गाडी पळते. हा.
अ, आज अ, या गाडीचे ड्रायव्हर तीन फेरे पळून शंभू ड्रायव्हर आहेत आणि त्यांचा वाढदिवस देखील आहे आणि वाढदिवसाला अ, प्रथम क्रमांकाचे मानकरी झाले. तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
अ, काय अ, काय सांगाल, आज कशी गाडी पळाली?
गाडी तिन्ही फेरं चांगली पळाली. आमची घरचीच गाडी आहे ही, म्हणजे आम्ही कधीही गाडी आणू शकतो, कधीही काही या गाडी आम्ही करू शकतो. आणि गाडी पहिल्यांदाच आम्ही आणली आणि आज एक नंबरची मानकरी ठरली.
अ, इकड हां अ, पहिल्यांदा तुम्ही कोकणात गाडी चालवली असाल, कसा अनुभव होता कोकणातल्या मैदानाचा आणि कसं?
नाही, कोकणात छान वाटलं, म्हणजे एक आमच्या एरियातून आम्ही बाहेर येऊन एक नंबर केला, त्याचा एक आम्हाला आनंद आहे. आणि आमच्या बैलावर प्रेम करणारे इथं पण पब्लिक आहे, ही बघून अजून आम्हाला भारी वाटलं.
अ, तुम तुम्ही ज्यांच्या अ, का- ज्यांनी ज्यांना रिक्वेस्ट तुम्हाला केली, तुम्ही आला, त्यांच्याबद्दल काय सांगाल? त्यांचा देखील आज वाढदिवस आहे, तुमचा देखील वाढदिवस आहे.
आज बैलांना दोघांना पण आहे ना एक रिटर्न गिफ्ट दिलंय बर्थडेच, म्हणजे त्यानं एक नंबर करून आम्हाला एक बक्षीस दिलंय आज.
नक्कीच. नक्कीच हा जो विजय आहे तो द्विगुण झालाय, एक नंबर केलाय आणि गाडीचे ड्रायव्हर आणि ज्यांच्या याच्यातून थोडीशी आपल्याला पाहायला मिळाली आणि आपले मालक त्यांच्या सहकार्यानं ही गाडी एक नंबरात राहिली, त्यामुळे खूप खूप अभिनंदन. आणि अशी ही गाडी आम्हाला पुन्हा एकदा कोकणात होणाऱ्या पुढच्या मैदानात देखील पाहायला मिळेल अशी अपेक्षा करतो. Thank you.
Okay, ठीक आहे.